अध्यक्ष महोदय, विदर्भात विशेषतः नागपूरमध्ये थॅलेसेमियाचे रुग्ण सर्वाधिक आहे. थॅलेसेमिया हा अनुवंशिक आजार आहे आणि तो नियंत्रित करता येऊ शकतो. जर मुलगा व मुलगी लग्नापूर्वी HPLC test करून घेतली आणि दोघेही थॅलेसेमियाचे टेस्ट पॉझिटिव्ह आढळल्यास त्यांचा विवाह टाळला गेला. सरकारने HPCL चाचणीसह लग्नापूर्वी तपासणी बंधनकारक करावी आणि दोघंही थॅलेसेमिया टेस्ट पॉझिटिव्ह आढळल्यास विवाहास मनाई करावी, जेणेकरून हा आजार संपुष्टात येईल अशी मागणी आरोग्य तज्ज्ञांकडून होत आहे. आणि आपण पाहतो की मग नवीन अपत्य येते, त्याला बालपणापासूनचा आजार होतो, तर यावर सरकार काही निर्णय घेईल का, हा माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे. महाराष्ट्रातील आणि नागपूरमधील बहुतेक शासकीय रुग्णालयामध्ये बजाज कंपनी निकृष्ट दर्जाची औषधे आढळून आली आहे. ती औषधे लहान मुले खात नाही व या कंपनीच्या अनेक तक्रारी आल्या आहेत असं तज्ज्ञांकडून आरोग्य माहिती मिळाली आहे. तर नामांकित कंपन्याचा शासन पुरवठा करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. नागपुरातील डागा हॉस्पिटलमधील CVS centre मंजूर झालेले असून सर्व आवश्यक उपकरणे देखील आलेली आहेत, तरीही शासन हे सेंटर सुरू करत नाही. हे सेंटर सुरू झाल्यास गर्भधारणेदरम्यान थॅलेसेमिया व इतर अनुवंशिक आजाराचे निदान करता येणे शक्य होईल. शासन लवकरात लवकर हे केंद्र सुरू करेल काय? महाराष्ट्रात 30 लाखापेक्षा जास्त खर्च येणाऱ्या महागड्या बोन मेरो ट्रान्सप्लांटसाठी प्रत्यारोपणाचा खर्च परवडत नसलेल्या पात्र आणि गरजू थॅलेसेमिया रुग्णांसाठी शासन इतर राज्यांप्रमाणे जसे की छत्तीसगडमध्ये 15 लाखाचा निधी उपलब्ध आहे, तो उपलब्ध करून देणार काय? हे माझे स्पेसिफिक प्रश्न आहे.